मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं म्हणत म्हणत devendra fadnavis पुन्हा सत्तेत आलेच आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. पण यंदा मात्र ते सत्तेत आले ते देवेंद्रजी किंवा फडणवीस साहेब म्हणून नाही, तर यंदा ते सत्तेत आले देवा भाऊ म्हणून. म्हणजे बघा, याआधी राज्यातल्या जनतेला अनाथांचा नाथ मिळाला होता, दादा मिळाला होता आणि आता जनतेला मिळालाय भाऊ. होय, देवाभाऊ. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांपूर्वीच देवाभाऊ शब्द लॉन्च झाला होता. पण भाजपला देवाभाऊ हा शब्द का लॉन्च करावा लागला? आधीच्या देवेंद्रजी या शब्दामध्ये नेमका काय प्रॉब्लेम होता आणि देवाभाऊ हा शब्द कधी आणि कसा लॉन्च झाला हेच आजच्या या व्हिडिओतून जाणून घ्यायचंय. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Devendra Fadnavis यांची एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या धरमपेठ या वॉर्ड अध्यक्षपदी निवड झाली होती. हा त्यांचा राजकारणातला प्रारंभिक टप्पा होता. या निवडणुकीनंतर त्यांनी स्थानिक पातळीवर पक्षाच्या कार्याची जबाबदारी हाताळली होती. पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे नव्वद मध्येच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये असताना फडणवीसांनी पहिल्यांदा कार सेवा केली असंही सांगितलं जातं आणि तसे काही फोटो सुद्धा समाज माध्यमांवर आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये नागपूर शहराच्या भारतीय जनता युवा मोर्चाचे फडणवीस अध्यक्ष झाले. त्यानंतर परत एकदा एकोणीसशे ब्याण्णव मध्येच ते पहिल्यांदा नागपूरमधून नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून आले आणि इथूनच खऱ्या अर्थानं devendra fadnavis राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आल्याचं सुद्धा बोललं जातं. एकोणीसशे सत्त्याण्णव ला महापौर पद आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत अखंडपणे आमदार पद राखलं. दोन हजार चौदा ला भाजपला महाराष्ट्रात मिळालेलं अभूतपूर्व यश हे devendra fadnavis यांच्या कष्टाचं फळ असल्याचं बोललं जातं. दोन हजार चौदा ला devendra fadnavis पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस पर्यंत देवेंद्रजींची एकूणच पर्सनॅलिटी ही सर्वसामान्य माणसाला परकी वाटायची असं राजकीय तज्ज्ञ म्हणतात. सर्वसामान्यांना फडणवीस हक्काचे नेते वाटत नव्हते. त्यांच्या भाषणांमुळे सुद्धा त्यांना अनेकदा टार्गेट सुद्धा केलं जायचं. फडणवीस लोकांना गर्विष्ठ वाटायचे असं लोकांचं मत आहे. मात्र आता ते अभ्यासू नेते आणि भावनिक वाटायला लागलेत. याचाच अर्थ devendra fadnavis यांची आधीची प्रतिमा आता हळूहळू बदलताना दिसतीये. कडक devendra fadnavis देवाभाऊ शब्दामुळे हक्काचे आणि मायाळू सुद्धा वाटायला लागले. पण भाजपला फडणवीसांचा देवाभाऊ का करावा लागला याची सुद्धा काही कारणं आहेत आणि त्याचं पहिलं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला देवेंद्र फडणवीसांची मलिन झालेली प्रतिमा पुसायची होती. devendra fadnavis हे जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच त्यांना एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणलं जायचं. पण दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस आणि अजितदादा यांच्या झालेल्या पहाटेच्या शपथविधीमुळे devendra fadnavis हे सत्तेत राहण्यासाठी काहीही करू शकतात असं बोललं जाऊ लागलं.
बरं, त्यात पहाटे शपथविधी करून सुद्धा फडणवीस फक्त दीड दिवसच मुख्यमंत्री पदावर राहिले होते. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या शपथविधीमुळे पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीसांचा पवारांनी पोपट केला अशा जोरदार चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे दोन हजार एकोणीसचा हा डाग पुसणं फडणवीसांना गरजेचं होतंच. त्यामुळे मग आणला गेला देवाभाऊ शब्द. तर देवाभाऊ शब्द लॉन्च करण्यामागचं दुसरं कारण म्हणजे मराठा समाजाचा ओढावून घेतलेला रोष, हाच रोष कमी करण्यासाठी देवाभाऊ हा शब्द आणला गेला. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये सुरू केलेल्या पहिल्या आंदोलनापासूनच फडणवीस मराठा समाजासाठी व्हिलन झाले होते. त्यात मनोज जरांगे त्यांच्या प्रत्येक भाषणातून किंवा पत्रकार परिषदांमधून फडणवीसांवर टीका सुद्धा करायचे. मराठा समाजाचा वैरी कोण तर devendra fadnavis असं जरांगे अगदी थेटपणे बोलायचे आणि त्यामुळेच मराठा समाज फडणवीसांवर नाराज होता. त्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये तग धरायचं असेल तर मराठा समाजाला नाराज करणं फडणवीसांना न परवडणारं होतं. त्यामुळे फडणवीसांवर जातीयवादी हा लागलेला डाग थोड्या प्रमाणात का होईना पण पुसण्यासाठी निवडणुकीपूर्वी लॉन्च केलेला देवाभाऊ शब्द मदतीचा ठरला. देवाभाऊ शब्द लॉन्च करण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्षफूट करणारा नेता ही ओळख पुसणं. भाजपचं सत्तेत राहण्यासाठीचं सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे तोडा फोडा आणि राज्य करा असं लोक म्हणतात. त्यात दोन हजार बावीस मध्ये शिवसेना पक्षामध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. नंतर एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री केलं गेलं. एका बाजूला शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या हातून पक्षातले लोक सुद्धा निसटले आणि या सगळ्याचं खापर थेट देवेंद्र फडणवीसांवर फोडलं गेलं. हे झालं दोन हजार बावीसच्या बंडखोरीचं. पण पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बंड झालं आणि अजितदादा पवार शिंदे फडणवीसांसोबत सत्तेत गेले. लोकांच्या मनातून फडणवीसांवर असलेला दोन हजार बावीस मधला राग कमी होत नाही तोवरच फडणवीसांनी आणखी एका पक्षामध्ये बंड घडवून आणल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. त्यामुळे पक्ष फोडून स्वतःची सत्ता निर्माण करणारा नेता हीच ओळख पुसण्यासाठी भाजपने लोकांना भावनिक साथ देण्यासाठी देवाभाऊ शब्द आणला. तर देवाभाऊ शब्द लॉन्च करण्यामागचं चौथं कारण म्हणजे महायुतीतल्या इतर पक्ष प्रमुखांप्रमाणेच लोकांमध्ये लगेच स्वतःचं नेतृत्व कनेक्ट करण्यासाठी. दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच शिंदेंना अनाथांचा नाथ म्हणलं गेलं. तर अजितदादा पवार यांना आधीपासूनच लोक हक्काने दादा म्हणतात, भले दादा किती सुद्धा झापत असले तरी. थोडक्यात काय, फडणवीस सोडले तर त्यांच्यासोबतच्या मित्रपक्षांमध्ये मात्र आधीपासूनच दादा, भाऊ, मामा, बाबा हे भावनिक आणि लोकांना लगेच कनेक्ट होतील असे शब्द वापरले जायचे. त्यामुळे व्हायचं काय, लोकांना हे नेते जवळचे वाटायचे. मग लोकांचा विश्वास मिळवण्यासाठी आणि सर्वसामान्यांना हक्काचा माणूस वाटण्यासाठी देवेंद्रजींचा भाजपनं केला देवाभाऊ. तर देवाभाऊ शब्द लॉन्च करण्यामागचं पाचवं कारण म्हणजे लोकसभेला मिळालेल्या फटक्यातून सावरून विधानसभा जिंकण्यासाठी देवाभाऊ शब्द आणला.
भाजपनं दोन हजार चोवीसची लोकसभा ही देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात किंवा मार्गदर्शनाखाली लढवली होती. आजवर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात भाजपला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला होता. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा भाजपचा विजय होईल असा भाजपला दांडगा विश्वास होता. पण झालं अगदी उलट. भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात फक्त दहा जागा जिंकता आल्या. त्यामुळे फडणवीसांच्या नेतृत्वात मिळालेलं हे अपयश फडणवीसांच्या सुद्धा चांगलंच जिव्हारी लागलं होतं. त्यामुळे मग दोन हजार चोवीसच्या विधानसभेला यशस्वी होण्यासाठी आणि जुन्या पराभवाचा डाग पुसण्यासाठी देवाभाऊ शब्द आणला. तर ही सगळी होती भाजपनं देवाभाऊ शब्द लॉन्च करण्यामागची कारणं. आता देवाभाऊ शब्द नेमका कधी आला ते पाहू. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका होण्याआधी बदलापुरात एका चिमुकलीवर शाळेतच अत्याचार करण्यात आला होता आणि या प्रकरणामुळे राज्यात मोठी निदर्शनं सुद्धा करण्यात आलेली होती, मोर्चे निघाले होते आणि याच एका प्रकरणामुळे देवेंद्रचा देवाभाऊ झाला. या प्रकरणातील अक्षय शिंदे नावाच्या गुन्हेगाराचा त्यावेळी ऐन विधानसभा निवडणुकीआधी एन्काउंटर केला गेला आणि याच एन्काउंटर नंतर राज्यभरात बॅनर लागले देवाभाऊचा न्याय या आशयाचे. याच बॅनरच्या देवाभाऊ या शब्दावर नंतर भाजपनं विधानसभा निवडणुकीत कॅम्पेन सुद्धा केलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं सगळीकडे देवाभाऊ हा शब्द चर्चेत आला. लाडक्या बहिणींसाठीचा देवाभाऊ ही भाजपची टॅगलाईन विधानसभेत चांगलीच गाजली आणि याच देवाभाऊ या शब्दाच्या जोरावर भाजपला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर सुद्धा देवाभाऊ या शब्दावरून देवेंद्रजींना विरोधकांनी सुद्धा चांगलंच टार्गेट केलं. थोडक्यात देवेंद्रजींचा देवाभाऊ भाजपनं केला त्याचे एकमेव कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळवणं, हे उद्दिष्ट साध्य करणं. बाकी तुम्हाला आधीचे देवेंद्रजी आवडायचे की आताचे देवाभाऊ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला फॉलो करा.